आता रात्रीचे वाजले साडेतीन आणि साडेतीन वाजता आपण निघतोय. आणि ही आपली मधुराणी. इथून पहिलं आपण निघत आहोत. जोगेश्वरीचा हायवे आहे. तर खऱ्या अर्थाने आपला प्रवास आता चालू होतोय. आई कुलस्वामी देवी भैरी भवानी माते की जय. गणपती बाप्पा मोरया. आणि आपल्या प्रवासाला सुरुवात करूया.
शर्ट चेंज केले. हे असे स्पीड ब्रेकर आले ना मध्ये अचानक आ, की राम राग येतो मला. म्हणजे गरज नव्हती इथे, गरज आहे का माहिती नाही स्पीड ब्रेकरची, पण का माहिती ना स्पीड ब्रेकर हा इथे ठेवलाय मध्ये. ठीक आहे, तर निघता निघता दोन टी शर्ट चेंज केला. काय करायचं म्हणजे कुठलं टी शर्ट घालू, काय घालू, हाफ चड्डीवर घालू का असं विचार करत होतो, म्हणजे कारण गरमीचे दिवस आहेत. पण मित्रांनो इथे बाहेर पडल्यावरती थोडासा गारवा जाणवतोय. बरं झालं मी फुल टी शर्ट घातलंय. मी पॅन्ट पण चेंज केली. मी एक आर्मी पॅन्ट असते, ट्रॅक पॅन्ट, ती घातलेली. म्हणलं यार ह्याच्यामध्ये गरम म्हणून या. मग त्याविषयी काम केलं. मग ही चांगली हलकी पॅन्ट होती, जीन्स जॉगर्स होती, ती जॉगर्स घालून निघालो. चला उजेड आहे आणि आता मस्त रोडही दिसत आहे. आणि वाकणला अजून पोहोचलो नाही आपण, आता वाकणला थोड्या वेळात पोहोचू. म्हणजे टायमिंग चांगला आहे, भले लेट आहे आपण, पण ऍक्च्युली मला सकाळ सकाळी पोहोचायचं होतं, कारण तिकडे मदत करायला आपण जाणार होतो. आपल्याला काही मदत करायला भेटली नाही, कारण त्या सुट्टी नव्हती. तर आपण रात्री लवकर जाऊन तिकडे थोडीफार सगळेजण मंडप वगैरे बांधत असतील किंवा काही ना काही तयारी करत असतील आपले भाऊबंद सगळे. बस ते नाही करायला भेटणार आपल्याला. ठीक आहे, पण आपण पोहोचू लवकर. पहिला होल्ड माझा पनवेल असायचा, पनवेल नंतर डायरेक्ट वडखळ असायचा, वडखळ नंतर इथे हा असायचा आपला वाकण. वाकण मग मध्येच एक कुठेतरी होल्ड करायचो मी आणि मग माणगावला थांबायचो. माणगावला थांबून मग डायरेक्ट महाडच्या डेपोमध्ये थांबायचो आणि महाडच्या डेपोवरनं मग असं थांबत थांबत जायचो. बघी गाडी मी पळायचो, कारण तेव्हा जुनी गाडी होती ती. आता ह्या गाडीवरती मग मी तसंच करतो, म्हणजे सुरुवातीला केलेलं आहे, आता नाही, आता डायरेक्ट मी गाडी पळवतो. गाडी पळवायची नसते, म्हणजे स्पीडने नाही पळवायची, चालवा गाडी. पण एक सुरुवातीला मी करायचो की दोन तास ते हार्डली कंटिन्यू दोन तास गाडी आपण ही चालवू शकतो. पंधरा वीस मिनिटं तरी थांबतोच मी आणि मग पुढेच्या प्रवासाला लागतो. तुम्ही पण असंच करा. आणि गाडी जर तुम्ही नवीन असाल अशा रोड असेल तर गाडी डाव्या बाजूला ठेवा आणि पूर्ण रोडचा एकदम अंदाज घ्या. म्हणजे फर्स्ट टाइमलाच हे करू नका, रोडचा अंदाज घेऊन आरामात गाडी चालवत जा, तुमचा प्रवास सुखाचा होईल आणि तुम्ही वेळेवर व्यवस्थित पोहोचाल. तर मित्रांनो वाकणला आलो होतो आपण, तर इकडनं सगळं माणगावला आहे आणि हा चाललाय पालीला. तर इथे आपला हा नाश्ता करायचा स्पॉट आहे, तर इथेच आपण नाश्ता करूया आणि मग पुढे जाऊया. हा मस्त आहे की नाश्ता पोटभर, पोटभर नाही करणार, चहा आणि काय ते असेल बघूया, माझ्या आवडीचं काय असेल तर मला मी ते नक्की घेईन.
तर आपलं ठरलेलं असतं, मी इथे आलो ते या जयंत हॉटेल किंवा हा हनुमान हॉटेल, या दोन हॉटेलमध्ये मी थांबतो. तर इथे तयार काय असेल तर बघायला पाहिजे.
तर मित्रांनो नाश्ता करायला मस्त की गरम गरम भजी आहे आणि कॉफी. आपल्याला बरोबर दीड तास लागला इथे यायला. दीड तासामध्ये मध्ये रोडचा पॅच जरा बेकार होता, त्याच्यामुळे आपली गाडी स्लो झाली.
असा रोड असेल ना तर गाडी चालवायला जी मजा येते ना मित्रांनो, एक नंबर. आता आपण निघालो नाश्ता करून, अं, सात वाजले असतील, सात वाजता आपण इकडनं आता वाकणवरून पुढे निघालो माणगावसाठी. आणि सूर्यदेवतांनी अं, दर्शन दिलेलं आहे. तुम्ही तुमच्या डेस्टिनेशनला पोहोचण्यासाठी अं, जी कसरत करताना ती करू नका, अं, गरज नाहीये, काही काही गरज नाहीये कसरत करायची. हा म्हणजे रात्रीच्या आता अजिबात नाही. आता ते दिवसा तुम्हाला रोड दिसतो म्हणजे आपल्या रोडचा अं, मला वाटतं शंभर मीटर किंवा दीडशे मीटर पर्यंत आपल्याला एक अंदाज येतो की दिसतं आपल्या समोरचं. तर तेवढी नजर आपली सरळ ठेवायची असते गाडी चालवताना, ते एक लक्षात ठेवा. अं, काय काय जणांना जाऊ म्हणजे खान सवय असते, इकडे तिकडे बघायची असते गाडी चालवायची असते. पण जेव्हा तुम्ही बाहेरून लॉंग रूटला असाल तेव्हा ना तुमचं दीडशे ते शंभर मीटर नजर पुढे पाहिजे. अं, कधी स्पीड ब्रेकर येऊ शकतो, खड्डे येऊ शकतात, त्यासाठी काळजी म्हणून आपण आपली नजर असेल ना ती शेवट सरळ ठेवायची असते. तर माणगावचा एक किस्सा सांगतो. अं, अं, मला जायचं होतं, तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असेल तर बघा, अं, कधी अं, हरिहरेश्वर बाणकोट अं, असे अं, माझे व्हिडिओ आहेत. तर मागे तर लिंक असेल तर मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकेल आधी. तर मित्रांनो सकाळी निघालेलो मी हरिहरेश्वरसाठी, मला वाटतं दोन ते तीन दिवस सुट्टी गेलेली आणि त्यावेळेला मला वेळास पण करायचं होतं. वेळास तुम्हाला माहिती असेल टर्टल टर्टल फेस्टिवल असतं, तर टर्टल फेस्टिवलला आपण जा जायचं असतं. पण अं, माझं दुर्भाग्य काय म्हणजे बघा, अं, मी माणगावला पोहोचवलो, म्हणजे इथून वाकणवरून निघालेलो आणि माणगावला पोहोचवतो, पण उन्हात ना आणि उशीर झालेला, मला लवकर पोहोचायचं होतं आणि उन्हामुळे माहिती आहे डोळे चुरचुरतात, तर डोळे चुरचुरतात आणि आपल्या डोळ्यासमोर झोप येते. तर मला गाडी थांबवायची पण नव्हती आणि मला पोहोचायचं पण होतं. अं, असं कधी करू नका, जे मी केलंय ते मी चुकी केलेली ती मान्य आहे माझी. अं, त्याच्या याच्या पुढे तरी मी ती चूक सुधारतो आता. म्हणजे काही मला झोप आली गाडी तर मी गाडी थांबवतो, साईडला तोंडा पाणी मारतो, फ्रेश होतो आणि मग परत गाडी जातो. तर आता काय होतं त्यावेळेला मला एवढी झोप येत होती ना, तर मी काय करायचो, एक डोळा उघडा ठेवायचा आणि एक डोळा बंद करायचो, म्हणजे एक डोळा उघडा आणि एक डोळा बंद असं करायचो. तर एकदा डावा डोळा उघडायचो आणि उजवा डोळा बंद, तर एकदा उजवा डोळा उघडायचो आणि डावा डोळा बंद, असं करत होतो. असं करता करता माझे दोन्ही डोळे बंद झाले.
मित्रांनो, मी लिटरली माझी गाडी अशी क्रॉस अशी गेली, म्हणजे मी सरळ आहे, एकदम सरळ रस्ता होता, पुढे मानगाव लागेल तो आपल्याला नंतर, त्या सरळ रस्त्याला मी गाडी सरळ चालली आणि ना मी डाव्या हाताला ठेवली, म्हणजे मी मध्ये ठेवली होती गाडी. आणि ज- पुढे जाता जाता नंतर तो- काय माहिती नाही, माझे डोळे बंद झाले आणि मी विचार करतो आणि स्वप्न बघतोय, म्हणजे असं की मी रस्त्यावर चाललोय असं, मी म्हणजे मी जागा आहे आणि मी चालवतो असं वाटतं. आणि लिटरली असं जाता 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 इथे कोपऱ्याला माझा डोळा उघडतो आणि गाडी जाते मातीत. <laughs> ते मातीत गेली आणि असं ढिगाऱ्यासारखी माती होती, म्हणजे शेत जेव्हा आपण नांगरतो ना तेव्हा असे ढिगारे होतात, तर नशीब तसं होतं, दगडी बिगडी नव्हत्या. तर त्याच्यामध्ये जाऊन मी स्किड झालो आणि झपकन पळून गेलो. पडलो तर माझ्या पायाला, ढोपराला, अं, छातीला जाम घासलं. अं, ढोपराच्या साईडला, राईट साईड असते ढोपराची, तिथे अं, हे हलकीशी हेअरलाईन आली. तर ते मला वाटलं हेअरलाईन, मला अं, वाटलं नाही की हेअरलाईन वगैरे असेल काय, पण ते पेन जे करत होता ते बेकार पेन करत होतं. तसंच अं, गेलो, पहिलं गाडी धुतली, गाडी पूर्ण मातीने हे झालेली. तर तिकडे समोर पाच मिनिटावरती एक अं, गाडी वॉश होता, तर त्यांच्याकडे लंगडत म्हणजे गेलो तर तिकडे लंगडत लंगडत उभा होतो. पेन एवढं करत होतं की काय सांगू बाबा. मग गाडी धुवून नंतर डायरेक्ट माणगावला गेलो. माणगावला पोहोचलो, माणगावला मेडिकल गाठलं. मेडिकलमधून एक गोळी घेतली पेन किलर. परत अं, जखम लागलेली त्याच्यासाठी मी डेटॉल आणि बाकी पट्टी विट्टी सगळी घेऊन अं, घेतली. आणि मग तिकडनं डायरेक्ट थेट निघालो ते हरिहरेश्वरला. आणि हरिहरेश्वरला पोहोचल्यावरती मी डायरेक्ट डॉक्टर गाठला पहिला. तर डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टर मी असं आहे बाईक करत होतो राईट, आणि मी डोळा झाकला आणि माझा मी पडलो. सांगितलं ना, हाय ते हाय ते त्यांना सांगितलं. बोललं ठीक आहे. त्यांनी मला थोडा ठेवलं तिकडे, त्यांनी बघितलं, चेक केलं, पण तिकडे काही अशी सुविधा नव्हती अं, किंवा एक्सरा काढा किंवा काही नव्हती. पण त्यांनी मला गोळ्या दिल्या आणि पट्टी विट्टी वगैरे केली, इंजेक्शन दिलं. आणि मग अं, एक दिवस मी असं त्रासच काढला. एक अं, म्हणजे हरिहरेश्वर मी एक्सप्लोअर केलं. एक्सप्लोअर केल्यानंतर अं, पाय दुखत लंगडत लंगडत मी ते एक्सप्लोअर केलं. आणि मग रात्रभर काही झोप नाही आली. मग तिकडे एक रूम बघितली, ती रूम मध्ये राहिलो आणि दुसऱ्या दिवशी निघायचं होतं मला बाणकोटला. तर अं, रात्रभर तिथे थांबलो. पेन जवळजवळ झोपच येत नाहीये मला, ते एवढी बेकार पेन होतं ना ते मला. ते सरांनी काहीतरी दिलं डॉक्टरांनी, ती ट्यूब लावली मी, ती हिट करत होती. त्या हिटमध्ये थोडासा आराम मिळत होता. ती हिट केल्यामुळे मग पट्टी बँड लावला त्या ढोपराला, अं, तर थोडासा आराम मिळाला त्या आरामानंतर. पण नंतर पण सकाळी तेच, कारण मला बाणकोटला जायचं होतं आणि मला शूट करायचं होतं. ब्लॉग केला आणि मग बाणकोटला गेलो. बाणकोटचा किल्ला पण मी लंगडत लंगडत ते ब्लॉग केला. अक्षरशः माझ्या अं, त्या वेदना मला सहन होत नव्हत्या. आणि मी घरी फोन केला, अं, वैशूला फोन केला. वैशूला सांगितलं नाही काही की मी पडलं बिडलं, घरी कोणाला सांगितलं नाही की मला पडलं तर हे लोक चिंता करायला लागतील, नंतर मला दहा की फोन करते कुठे आहेत, कसं आहेत, काय आहेत विचारत बसते. बाणकोट किल्ला जसं एक्सप्लोर करून झाला तसंच मी ठरवलं असा वेळच नको करूया, आपण डायरेक्ट निघूया रिटर्न. आणि मग मी तसंच रिटर्न निघालो मुंबईला. आणि घरी आल्यावरती आलो तेव्हा वैशूला दाखवलं. वैशूने बाबा जे मला घेतलं, <laughs> म्हटलं सांगितलं का नाही मला? म्हणलं सांगितलं तुम्ही चिंता करत असाल. म्हणजे आहे मी ओके होतो, अं, जास्तच काय झालं तुम्ही मला कॉल केला असता, पण तसं काय एवढं झालं नाही. मुंबईला जेव्हा एक्सरे काढला तेव्हा कळलं की हेअर आले. मग तेव्हा ते बोलले तेव्हा थोडंसं रेस्ट करायला लागेल, जागेवर बसायला लागेल जास्त. मग त्याच्यानंतर मी ऑफिसमध्ये जाऊन मग सुट्टीच घेतलेली. मग त्या दोन तीन दिवस घरातच बसलो, पट्टी पाय जास्त हलत बसलो नाही. असं डॉक्टरांनी बँड दिला एक, ते तो पाय हलू नये म्हणून. मग तो बँड लावून मी बसायचो, बरं झालं होतं त्याच्यानंतर. तर असा तो किस्सा होता, अं, मी कोणाला सांगितलं नव्हता तो. तर याच्या पुढे म्हणजे त्याच्यानंतर मी तसंच करायला लागलो. मी कधीच नाही असं मी एक डोळा बंद आणि एक डोळा उघडा करून झोपायचो ना, अजिबात नाही, मी बंद केलं ते. असे किस्से असतात तर बरेचसे के-, जे आपल्या लाईफमध्ये घडले आहेत. तर तो तुमच्यामध्ये कोणी असं केलं आहे का? असं कोणी करतं का? तर करू नका. असं वळणदार रस्ते असतात ना, वा वा वा, त्याच्यातनं ना राईड घालायची जी मजा आहे ना ती वेगळीच आहे. असा टर्न असतो, अरे टर्न कॉर्नरिंग करायची काय धमाल. अरे मित्रांनो, घरात बसू नका, बाहेर पडा. म्हणजे मी असं बोलत नाही की यार पैसे खर्च करायचे, यार पैसे हे होतील ते, असं नाही. आपली गाडी आहे ना तर एक दिवस बाहेर पडा. तुमच्याकडे गाडी असेल ना त्या खरं मस्त याला निसर्गाचा आनंद जो आहे ना तो आपण घेतल्याशिवाय आपल्याला येणार नाही, तो आपल्याकडे चालून येणार नाही. आपल्याला निसर्गामध्ये जावं लागणार, निसर्गाचा आनंद घ्यावा लागणार. तर यार मला राईड करायला आवडते, मला खरोखर राईड करायला आवडते. मग मला आता सुट्टी नाही मिळत, कारण पहिला जो जॉब होता तेव्हा मला सॅटर्डे संडे सुट्टी असायची. तर सॅटर्डे मला प्लॅन करायचो मी, म्हणजे मला प्लॅन काहीतरी असायचं. गोंधळ आहे त्या निमित्ताने मला हा राईड होतोय मस्तपैकी. तसं देवदर्शन म्हणजे देवाचा प्रोग्राम आहे तो जो आमच्या समाजात आमच्या गाव गावचा आहे, तर तो बघायचा नाही, त्याची मजा आपण पुढच्या ब्लॉग मध्ये घेणार आहोत. पण आता हा आजचा प्रवास आहे, आपण हा प्रवासात तुम्ही, मी आणि आपली मधुराणी अशा तिघं गप्पा मारत चाललोय. हो, तुम्हाला मजा येत असेल माझ्यावर, अं, अशी आशा करतो. कारण, अं, गप्पा मारता मारता असं वाटलं पाहिजे की तुम्ही माझ्यावर राईड करायला आहात आणि आपण एकत्र चाललोय या राईडला, या सारी ह्या राईडचा आनंद घेतोय. तर मित्रांनो, रोड मस्त झालेला आहे. मध्ये मध्ये काहीतरी पॅचेस आहेत जिथे आपले कोल्हे जाम दुखतात, म्हणजे, अं, शेक करते पूर्ण गाडी, एवढा बेकार रस्ता आहे. तर काय काय छोटे छोटे पॅच आहेत, पण बाकी ओव्हरऑल जर बघायला गेलं तर रस्ता बनवलेला मस्त. अं, असा सुसाट रस्ता असणार ना की गाडी मक्खन की तरह चलती है भैया.
म्हणजे आता दोन मिनिटावरती पुढे माणगाव येणार आहे. कमेंट करून सांगा कसं वाटतंय मोटो ब्लॉग, मजा आली की नाही आली. ब्लॉग बाकी आहे तोपर्यंत आपण गावी पोहोचत नाही तोपर्यंत ब्लॉग आपल्याला पूर्ण होणार नाही. तर हे आहे माणगाव, माणगाव डेपो आहे राईट साईडला आपल्या, जिथून बाहेरून बस पडलेली आहे, ती बस बाहेर पडली आहे तिकडनं समोरून तेच माणगाव डेपो. ओके, तर आपण या डेपोमध्येच गाडी उभी करतो त्या वेळेला आणि तिथे थोडा विश्राम घेतो. चला तर इथे थोडासा विश्राम घेऊया आणि नंतर निघे महाड. चला तर मित्रांनो, रेस झालेला आहे आणि आपण आता इथून निघत आहोत महाडसाठी. ओके, तर महाडच्या नंतर इथे पुढे लोणेरे आहे आणि <clears throat> ह्या माणगावच्या इथून पुढे नंतर राईट टर्न जातो आणि तो आहे मसला हरिहरेश्वर श्रीवर्धनला जातो रस्ता. पहिला ब्लॉग आहे तो मानदाटणे म्हणजे संतोषचं गाव, तिथे आपण गेलेलो असतो. चला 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 लवकर लवकर चला, अहो चला पटकन चला, उशीर झाला आहे, काय करणार नाही आलंय की नाही तिकडे गोंधळ चालू होईल, संध्याकाळचा गोंधळ आहे मान्य आहे, पण तयारी तर दिवसाबरोबर होते ना हो. हा बघा हा रस्ता तो मसला श्रीवर्धन दिघी महाडला आपला आता ट्वेंटी एट किलोमीटर दाखवत आहे, म्हणजे अर्धा तासाचं रनिंग आहे. तर चला पोचूया महाड. तर मित्रांनो, आता महाडहून बाहेर पडतो आणि आपल्या गावच्या दिशेने चाललोय आणि हा आहे गावचा रोड. तर ह्या ब्रिज पासून आपण पुढे निघायचं आहे आणि इथे गावातनं जायचं आहे.
हा तिथे ना पावसात जे पाणी साचतं ना या ब्रिजला टेकतं पूर्णपणे. आता तुम्ही पाहत असाल हे पाणी किती खाली आहे या ब्रिजचं. पण जेव्हा पाऊस पडतो मित्रांनो तो या ब्रिजच्या खालच्या म्हणजे मागच्या खालच्या साईडला आहे ना पाणी अक्षरशः टेकतं, एवढं पाणी भरतं इथे, एवढं पाणी असं भरतं इथे. तर आता इथून रोड मस्त आहे आणि पुढे जो रोड लागणार ना मित्रांनो तो रोड तर एकदम मक्खन आहे, मक्खन. पण काही थोड्या नंतर परत मधून आमच्या गावाकडे जायला एक रस्ता होतो डोंगरातून, तो रस्ता जरा बेकार आहे, तो कव्हर करायचा आहे आपल्याला. तर हा चौक आहे, इथे लिहिलं असेल तर कळेल आपल्याला. ओके, हा भोर, भोरला एक जातो आणि दापोलीला सरळ रस्ता, आणि हा आमच्या गावी पण जातो, हा पण जातो, पण हा रस्ता नको जायला, आपण हा रस्ता जरा थोडासा हे आहे, मग आपण भरपूर स्लो, आपण ह्या रस्त्याने जाणार आहोत. आणि ह्या रस्त्याला जो इथून सुरुवात आहे ना ती मित्रांनो, आता फक्त मजा घ्या. चला, गणपती बाप्पा मोरया. मित्र आणि मैत्रिणी, मैत्रिणींना लागण्याला पाहिजे, त्यांचं पण नाव घेऊया, नाही तर मैत्रिणी माझ्या फक्त मला बोलतात काय रे फक्त मित्रांनो मित्रांनो बोलतोस, मैत्रिणी विसरतोस. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो घ्या रस्त्याचा स्वाद, कसं वाटतंय? चांगलं मक्खन सारखी गाडी. आणि मित्रांनो खरं मस्त आरामशीर चालवतात ह्या रोडला गाडी, कोणी व्यवस्थित हे करत नाही, म्हणजे ओव्हरटेक करायचा प्रयत्न करत नाही. हा ओव्हरटेक तर कारण हा टर्निंग टर्निंगचा रस्ता आहे, ओव्हरटेक करताना जरा थोडंसं धोकादायक आहे, ठीक आहे. आणि हा कॉर्नरिंग मारायला जी मजा येते ना, अशी बघा, अशी अशी अशी. चला आता याच्या पुढे इथे एक कुर्ला, कुर्ले गाव आहे, कुर्ले I think. Kurle गाव गेलं की लगेच आपला तो टर्न येईल डोंगराचा, तर मी लगेच शूट करेन. तर आता थोडं पॉज घेतो कारण व्हिडिओ भरपूर मोठा होईल याची शक्यता आहे. ओके, तर मित्रांनो आंबोली आणि इथे सापे, म्हणजे हा जो रोड आहे हा रोड आपल्याला आतमध्ये जायचा आहे. फक्त ह्या रोडला एक मोठं टेन्शन काय माहिती आहे, जर गाड्या तिकडून टर्निंग फास्ट नाही येतात आणि इथे एक स्पीड ब्रेकर पाहिजे होता किंवा तिकडे एक स्पीड ब्रेकर पाहिजे होता. मग कधी कोणी गाडीशी टाकली ना तर तिकडनं समोर स्पीडने गाडी येईल असं शक्यता आहे. तर हा हा एक म्हणजे थोडासा धोकादायक हे आहे. तर इथून गाडी राईटला टाकताना थोडं लक्ष ठेवावं लागतं, कारण इकडनं गाडी डायरेक्ट वरती येते.
चला तर इथून आता निघायचं आपल्या गावी. आणि इथला रस्ता आहे ना तर भरपूर कच्चा आहे, मध्ये थोडासा पॅच चांगला आहे तर मध्येच कच्चा आहे, असं असं हे होत चाललंय. तर हा सुरुवातीला थोडासा रफ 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 एरिया आहे. अं, शायद व्हिडिओ पण शेक होईल, अं, पण मी रॉक स्टडीवरती टाकलेला आहे. अं, प्रयत्न करतो की शेक नाही झाला म्हणजे गाडी स्लो ठेवायला प्रयत्न करतो. तर मित्रांनो ट्रेन पडलेली जो हा ब्रिज होता, हीच ती जागा, इथे ट्रेन पडलेली होती, जो एक डबा का दोन डबे कोसळलेले ती ही जागा. तर इथे व्हिडिओ प्ले करून तुम्हाला दाखवलं एकदा. तर आता इथून येताना भीती वाटते जाम. इथे गाव आहेत पण ते गाव अशा आतमध्ये आतमध्ये आहेत. तर मित्रांनो आपण आपल्या गावाच्या जवळ आलेलो आहोत. हा ब्रिज आहे आमचा खालचा ब्रिज आहे इथे, म्हणजे गावाच्या इथे. या ब्रिजवरती म्हणजे या ब्रिजच्या खाली आम्ही खेकडे पकडायला आलो रात्री. तर तुम्ही रात्रीचा माझा खेकडे पकडायचा प्रोग्राम बघितला असेल, व्हिडिओ पाहिला असेल, तर आम्ही इथे आम्ही इथपर्यंत आलेलो, म्हणजे इथून त्या खालून फिरून ह्या इकडनं ह्याच्या ब्रिजच्या खाली जाऊन इथपर्यंत गेलो आणि थोडंसं जास्त नाही इथेच फिरलो आणि मग आम्ही रिटर्न गेलेलो. तर हा ब्रिज आणि इथून आता चढल्यावरती आपलं येणार आहे घर. हा कडक मंडप बांधलेला आहे. हे बघा गोंधळाची जागा आहे, ते मंडप आहे.
बारीक मोत्याचा चौक भरला भोळ्या भक्ताच्या दारी, वाघ्या मुरळी नमू लागली मार्तंड मल्हारी, मार्तंड मल्हारी नमिती मार्तंड
हा. नमस्कार. हा स्वराजला खाऊट ओळखली. हा कुठे सगळे कुठे आहेत?
माणिक मोत्याचा चौक भरलेला आहे आणि वाघ्या मुरळी देवाचं नमन करीत आहेत.
सगळे आहेत कुठे? चौक भरलेला आहे. काम करतायत? चालू आहे.
खंडोबा देवाचं नमन झालं आणि पुढे काय होत आहे आपण ऐकूया.
हा आलो आलो बघतो दीपक तुझे एकटं झालं. हा हा, नमस्कार नमस्कार. हा गाडी घेतो, वरती घेतो.
गाडी काढ, गाडी काढ.
हा काढतो काढतो. चल आलो आलो.
बसली डाव्या सजन भानू बसली डाव्या कडी, भानू बसली डाव्या कडी, सजन भानू बसली.
गाडी लावून सॉरी.